सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
एस टी महामंडळ अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आमदार भरत गोगावले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आज पोलादपूर इथं आमदार भरत गोगावले यांचं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं जोरदार स्वागत करण्यात आलं. पोलादपूर तालुक्यात विकास कामांचं उद्घाटन करण्यासाठी आमदार भरत गोगावले यांचा दौऱ्यादरम्यान पोलादपूर छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीनं आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते आमदार भरत गोगावले यांचं अभिनंदन आणि स्वागत करण्यात आलं.